व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लग्नाचा सीझन आहे आणि मुलींसाठी आपण छान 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 ड्रेस विकतही घेतो आणि आपल्या मुलींना कितीही विकत घेतलं तरी आपल्याकडे तरीही कुठेतरी ड्रेसेस अजून असे वेगवेगळे हवे आहेत. कुठलं तर पॅटर्न पाहिलं की वाटते. तर साड्यांचे ड्रेसेस असतात माझ्याकडे, तुम्ही पाहता. तर साडीतून असा इंडो वेस्टर्न सर हे टॉप शिवला आहे आणि खाली फुल घागरा शिवला आहे. एका साडीचंच आहे आणि ह्याला इथे फोल्ड केला आहे. असं इथं फोल्ड दिसत असेल तुम्हाला. जे ह्याची उंची पस्तीस आहे, हे खोललं तर चार इंच जास्त, ए हां थर्टी पस्तीस सध्या आहे, तर अडोतीस एकोणचाळीस म्हणजे माझ्या उंची एवढी पाच तीन पाच चारपर्यंत होईल त्याही मुलीला येईल. आणि फुल घेर ठेवला आहे कॉटनचं, हे जेवढा घेर हवा आहे अडीच मीटरचा घेर आहे, अडीच पावणे तीन मीटरचा. ही बॉर्डर वापरलेली आहे, सिल्कची साडी आहे, हे अशी बॉर्डर आणि ब्लाऊज हा असा त्याच्यावरती हवा होता. दुसरे सुद्धा शिवलेले आहेत ह्याच्यामध्ये दाखवते. आणि बॅकला असे हुक आहेत. खूप सुंदर असा हा पॅटर्न बनलेला आहे आणि इथे जे आहे अशी डिझाईन केलेलं आहे. मला स्क्रीनशॉट काढून एक फोटो पाठवला होता आणि इंस्टाग्रामचा एक व्हिडिओ पाठवला होता. मैत्रिणीच आहे, मैत्रिणीच्या जावेच्या मुलीची ही मुलीसाठी शिवलं आहे. आणि हे साडी कुठंतरी थोडीशी लागली होती, तिथे मी असं एक मिनिट तिथं मी हे जॉईंट केलं आहे, जॉईंट केलं आहे, तिथे शिलाई केलं आहे. हे इथे असं शिलाई आहे, तर हे असं दिसायला लागलं आहे तुम्हाला. तर कधी कधी कसं असतंय, साडी कुठंतरी थोडीशी विरलेली असते पण अख्खी साडी ही खूप छान असते, तर तुम्ही ते चेक करू शकता. मग नंतर मी हे असं पाहते, असं चांगलं असं असं खेचून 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 हे तुमच्यासमोर पण खेचा लागले, नाहीतर फाटेल तर माझी फजिती होईल, नाही फाटत आहे. हे चेक करते, मला पैसे भेटतात म्हणून काही सांगून असं हे करत नाही. तर खूप सुंदर हा लुक दिसतो आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि ही अपूर्वा सिल्कमध्ये खूप फॅशन होती ह्या साडीला, अपूर्वा सिल्क बोलतात, तुमच्याकडे वेगळेही बोलत असतील. तर हा एक पॅटर्न आहे एका साडीमध्ये. त्यानंतर पदराच्या बाजूला इथे आपला भरगच्च भरलेला पदर असतो, त्याच्यानंतर जी बाजू असते समोरची इथली, तिथं बुट्ट्या हे सिक्वे सिक्वेन्सनी खूप जास्त असतात, तर ते सुद्धा त्याचा हा एक टॉप केलेला आहे. किती झाले? दोन ड्रेस झाले. अजून एक दाखवते मी तुम्हाला, तुम्ही बोलतील काय बाई आहे, काय काय किती शिवले. आणि हा एक टॉप शिवला, म्हणजे एका साडीतून तीन ड्रेसेस झाले. माझा गॅस काहीतरी करतोय जरा थांब.
शूटिंग घेताना उशीर झाला असेल किंवा जेवणाचं असेल तर मी दोन्ही मॅनेज करते. म्हणजे इकडे शूटिंग घेते हॉलमध्ये, किचन बाजूलाच आहे, तिकडे जाऊन पाहते. कारण स्वयंपाक करणं, वेळेवर करणं हे खूप गरजेचं आहे. ह्या व्हिडिओमध्ये सांगणं जास्त काय गरजेचं नाही आहे, पण मी तुमच्यासाठी सांगते. जेव्हा आपण रेग्युलर सगळे असे कामं करतो, जॉब करतो, तर तेव्हा घरातलंसुद्धा प्लॅनिंगने आपणाला काम करावं लागतं. घर व्यवस्थित तर सगळंच व्यवस्थित असतं. त्यामुळे मी तुम्हाला बऱ्याचदा हे सांगत असते की मी कामं कसं करते आणि कसं मॅनेज करते. आलं का लक्षात? पहा.
तुम्ही बोलतील मध्येच ही निघून जाते शूटिंग करताना. बऱ्याचदा पोटा पाण्याचं बघावं लागते, घरी मुली आहेत, नवरा आहे, यूट्यूबचं काम असलं तरी हे सगळं व्यवस्थित केलं तर हे करू देतात, हे मी तुम्हाला सरळ सांगते. त्यामुळे कुठलंही काम करताना घराकडे दुर्लक्ष करू नका, म्हणजे तुम्हाला कोणीही आडवं येणार नाही. माझं स्वयंपाकाची तिकडं तयारी चालू आहे, काहीतरी बनवायला ठेव, काय ठेवलं, इडली बनवते मी आज. इडली खायचं मूड आहे मुलींचं, तर चालेल. हे काय सांगत बसले. हा झाल्यानंतर हे दोन्हीही पटपट दाखवायचे आहेत तुम्हाला. तर खूप सुंदर असे ड्रेसेस बनत आहेत साड्यांचे. तुम्हाला माझ्याकडे शिवायचं असेल तर माझा नंबर आहे nine four double two triple six five three zero. आणि मराठीत सांगते चौऱ्याण्णव बावीस सहासष्ट त्रेस काय पासष्ट तीस. कारण थोडंसं हे होतं आहे, परत सांगते मी नऊ चार दोन दोन सहा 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 पाच तीन झिरो. तर त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. तर दोन्ही ड्रेसेस दाखवते, कारण हेही सांगते गपचूप तुम्हाला हे ड्रेसेस घ्यायला येणार आहेत, ते आल्यावर ट्रायल करूया, बघूया कसं दिसतंय. तुम्ही बोलतील नेहमी गडबडीत असते, काय करू, तुम्हाला ड्रेसेस तर दाखवते, ते बघा ना तुम्ही. दुसरा ड्रेस असा आहे पट्टपावडा साय साऊथ साईडचा जो आहे, आणि हा पदराच्या ह्याच्यामुळे कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसायला लागले. पफ स्लीव आहेत, ह्याला बॉर्डर अशी आहे आणि पूर्ण एका साडीतच बसवलंय, तर खूप सुंदर दिसायला लागले लुक वाईज हा. तुम्ही जेव्हा साड्याचे ड्रेसेस शिवता तर ही पद्धत तुम्ही पाहू शकता. एका साड्याच्या ड्रेसमध्ये कोणी दुसरं असेल तर दोन ड्रेसेस तुम्ही करू शकता, पण एकीला शिवायचं असेल तर इतके सगळे तुम्ही पॅटर्न शिवू शकता, म्हणजे हे करू शकता, म्हणजे शि म्हणजे डिझाईन करू शकता. जे हे परकर तर झालं, त्याच्यावरती तो एक टॉप झाला, त्याच्यानंतर हा एक परकर म्हणजे ब्लाऊज झाला. हा थोडासा लूज आहे, असं मी तुम्हाला फिटिंग करून दाखवते. आणि याची बॉर्डर अशी आहे. ही जी जरीची बॉर्डर दिसते तर हा कॉम्बिनेशन खूप चांगला दिसतो. आणि पदराच्या बाजूचा जो कपडा असतो तो ब्लाऊजमध्ये तुम्ही वापरू शकता. जेव्हा आपल्याकडे कस्टमर येतात शिवण्यासाठी त्यावेळेस ही आपण आयडिया देऊया का, दिलं तर ते हे वाटतं. त्या दिवशी मी हे सांगितलं होतं, आधीचा जो एक टॉप होता तो सिलेक्ट करून आणले होते, पण राहिलेला कपडा पण दुसरं वापरण्यात येत नाही. त्यांची इच्छा टॉप होती, मी म्हणले हा ह्याचा टॉप बसणारच नाही, कारण हा कपडा एवढाच असतो, म्हणजे किती एक अर्धा पाऊण मीटर असतो, त्या टॉप किती लहान असलं तरी बसत नाही उंचीला, पण हा ह्याचा एक लुक छान येतो. आणि तुम्ही साऊथ साईडला बघायला गेलं तर असे जरा ड्रेसेस घ्यायला गेलं तर तुम्हाला दोन अडीच हजारला हा फक्त कपडा भेटतो त्या साईडला. आणि ह्याच्यामध्ये फोल्डिंग करून ठेवण्याचं कारण हे आहे, कारण कधीतरी हे ड्रेसेस नेसतात, नेहमी नेसण्यात नसतं. मग नंतर उसवलं वर्षातून दोन वर्षातून, म्हणजे आपल्या एवढी उंची झाली, दहावी अकरावीलाही आलं मुली, तर त्यांना ते वापरण्यात येते. ब्लाऊजचे काट काढून तुम्ही ब्लाऊज दुसरं शिवू शकता. शॉर्ट व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसतंच, हे स्लीव जे आहेत ना ते पदराच्या ह्याच्यातले बसवलेले आहेत आणि ह्यालाही बॅकला हुक आहे. चेन कशालाच नाही आहे, कारण चेनचं ह्या ड्रेसेसला चेन लावू शकत नाही, कारण तो लूप वाईज जो असतो ना तो व्यवस्थित बसत नाही. हा एक टॉप त्याच्यानंतर शिवलेला आहे आणि हा मध्ये जो आहे तो काट वापरलेला आहे, कारण पन्नास साडीचा जास्त असतो आणि ह्याचा माप आहे छातीचा काहीतरी अठ्ठावीस ते, पण पूर्ण साईज उसवली तर बत्तीस पर्यंत येतं. आणि हे स्लीवला जो कपडा आहे, जो ब्लाऊजचा आहे ना, तो राहिलेला होता, म्हणजे पदराच्या साईडचा जो आता ब्लाऊज शिवलाय तो पार्ट राहिला होता. मग तसा हा शॉर्ट हे केला, कारण ह्याच्या खाली पट्याला ते, कारण जे म्हणजे ज्याचं शिवायला दिलं होतं तिच्या आईची खूप इच्छा होती की असा टॉप शिवायचा. मी जबरदस्ती तो एक ब्लाऊज आहे तो गळ्यात घातला त्यांच्या, म्हणजे तो छान दिसतो, मला तो जास्त हे वाटत होता. त्याच्यानंतर हा एक असा शिवला, जवळून मी दाखवते, खूप सुंदर असा हा लुक दिसतो. नेहमी आपण बॉर्डर खालीच ठेवत असतो, तसा बसत नसेल तर तुम्ही असा हा पॅटर्न, आणि आत्ता ह्याची फॅशन खूप आहे अशा पॅटर्नची, कारण विकत आपण पैठणीच्या घ्यायला गेलो तर हे टॉपच दीड दोन हजाराच्या आसपास जातात. पैठणीचा पण असा सेमी कपडा असलेला, ओरिजिनल असलेला तर महागच येतो, फक्त ड्रेस पीस येते. तर तुमच्याकडे साडी असेल तर तुम्ही वेगवेगळं हे लुक करू शकता. पण इथं एक तुमच्या लक्षात घ्या, ही जी बॉर्डर आहे आणि हे कपडा आहे ना, हा इथे खेचल्यासारखा वाटतोय थोडासा, कारण ही जी जरी आहे कदाचित ड्रायक्लीन किंवा हे केल्यामुळे इस्त्री करताना ही कडक राहिले आणि ही लूज पडले, तरी त्या गोष्टी लक्ष द्यायच्या जेव्हा आपण इस्त्री करतो. साडी नेसताना आपल्या लक्षात येत नाही, पण जेव्हा ड्रेस शिवतो ना तर इथं तुम्ही पाहू शकता हे थोडंसं खेचल्यासारखं झालंय. इस्त्री करताना हा कपडा सरळ खेचला की हा सरळ लांब होतो आणि हा असा आखडून राहतो, कारण ही जरी आहे. तर हे एक लक्ष द्यायचं आहे. आणि स्लीव लांब ठेवलेत मी आणि ह्याला बॉर्डर असल्यामुळे ओव्हरऑल ह्याचा लुकसुद्धा खूप छान दिसतो. आता ती आली आहे, तिचं पण मी रिप्लाय घेणार आहे. आता घातलाय तिने ड्रेस, तुम्हाला दाखवते. घाई गडबडीतच शूटिंग चालू आहे माझा.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ड्रेसचे पॅटर्न कसे वाटले ते नक्की सांगा. एका साडीपासूनचे असे वेगवेगळे सुंदर असे ड्रेसेस बनवलेत, तुम्हाला आयडिया येईल. लग्नासाठी खास असे ड्रेस डिझाईन करून घ्या. तुम्ही स्वतः शिवत असतील तर स्वतः शिवू शकता, टेलरांकडून शिवून घेऊ शकता आणि माझ्याकडे पाठवायचं असेल तर तुम्ही कुरिअरने पाठवू शकता. माझ्या नंबरवरती प्लीज कॉन्टॅक्ट करा.